येईल त्या त्यावेळेस आमच्या आमचे बंधू सावरगावचे सुप्रसिद्ध केशवजी डोलारे यांची साऊंड सिस्टीम आहे. ते आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना फोन करू तेव्हा तेव्हा ते आम्हाला उपलब्ध झाले. त्यांचं या ठिकाणी पार्टीच्या वतीनं आणि गायकवाड पार्टीच्या वतीनं हार्दिक स्वागत. आणि सिस्टीम सुद्धा एक नंबर लागली म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे. अहो आईची जागा ती दाई घेऊ शकत नाही, अहो आईची जागा ती दाई घेऊ शकत नाही, आणि गुलाबाची जागा ती जाई घेऊ शकत नाही. आईची जागा ती दाई घेऊ शकत नाही, गुलाबाची जागा ती जाई घेऊ शकत नाही. जिने वाहिले जीवन भीमा परे, असे दुसरे रमाई होऊ शकत नाही. आ, आ, म्हणून या ठिकाणी सादर होत आहे त्यागमूर्ती माता रमाई, नऊ कोटीची आई, ले नऊ कोटी लेकरांची आई माता रमाई यांचं या ठिकाणी गीत सादर होत आहे. माझ्या कुंकवाच्या खांदे भीमा मूर्ती आहे गोंधले, माझ्या कुंकवाच्या खांदे भीमा मूर्ती आहे गोंधले.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या खाले भीमा मूर्ती आहे गोंधले, माझ्या कुंकवाच्या खाले भीमा मूर्ती आहे गोंधले.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
मणी डोरले भरून गळा, शोभे कंपाळे कुंकाचा टिळा.
शोभे कंपाळे कुंकाचा टिळा, शोभे कंपाळे कुंकाचा टिळा.
मणी डोरले भरून गळा, शोभे कंपाळे कुंकाचा टिळा.
शोभे कपाळी कुंकाचा टिळा, शोभे कपाळी कुंकाचा टिळा.
आयुष्याला आहे चांगले, आयुष्याला आहे चांगले, भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
आदर्श घेऊ नका त्या माधुरी श्रीदेवीचा, तुमचा दर्जा खुदा होईल. आदर्श घ्या त्या भीमाच्या रमाचा, तुमचे घरोघरी पूजा होईल, तुमचे घरोघरी पूजा होईल.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
मन मंदिर माझे निर्मळ, वसल त्यात बुद्धाचं राऊळ.
वसल त्यात बुद्धाचं राऊळ, वसल त्यात बुद्धाचं राऊळ.
मन मंदिर माझे निर्मळ, वसल त्यात बुद्धाचं राऊळ.
वसल त्यात बुद्धाचं राऊळ, वसल त्यात बुद्धाचं राऊळ.
काळजाला आहे चांगले, काळजाला आहे चांगले, भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
माझे आईचे लागो धन्याला, आऊक मागते काळ्या मण्याला.
आऊक मागते काळ्या मण्याला, आऊक मागते काळ्या मण्याला.
माझे आईचे लागो धन्याला, आऊक मागते काळ्या मण्याला.
आऊक मागते काळ्या मण्याला, आऊक मागते काया मण्याला.
जरी संसारात गाजले, जरी संसारात गाजले, भीमा मूर्ती आहे गोंधले. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधले.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी.
भोळी भक्ती भोळा भाव, काय व सांगू मी जानराव.
काय व सांगू मी जानराव, काय व सांगू मी जानराव.
भोळी भक्ती भोळा भाव, काय व सांगू मी जानराव.
काय व सांगू मी जानराव, काय व सांगू मी जानराव.
आहे मूर्ती माझे चांगले, आहे मूर्ती माझे चांगले, भीमा मूर्ती आहे गोंधळे. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळे.
माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. माझ्या कुंकवाच्या खाली भीमा मूर्ती आहे गोंधळी. भीमा मूर्ती आहे गोंधळी. भीमा मूर्ती आहे गोंधळी.